अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज आज तुम्हाला म्हणत आहेत की हे प्रिय आत्मा, हा संदेश तुझ्यासाठी खास मी पाठवला आहे. तुझी माझ्यावरती असणारी श्रद्धा मला आता कमी होताना दिसून येत आहे. तर बाळा, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तुमच्या जीवनाचे भाग्य ऐकून घ्या. तुम्ही भाग्यवान ठराल. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या बाळा, मी हे जाहीर करतो की लवकरच तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनपेक्षित धनाचा लाभ होईल. हे घडेल कारण मी तुझ्यासाठी तो चमत्कार आणि आशीर्वाद आज पाठवला आहे. तू माझे प्रिय मूल आहेस. तुझ्यावरती माझी पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे. मला माहिती आहे की तू अंतःकरणातून खूप स्वच्छ आणि सर्वांचा चांगला विचार करणारा भक्त आहेस. बाळा, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. ज्या काळ्या रात्री तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकरच संपेल आणि तुम्हाला आनंद आणि आनंदाचा सूर्य मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्ही आता माझ्या जवळ आहात. बाळा, आता शांत मनाने आणि स्वच्छ अंतःकरणाने तुम्हाला पूर्वीप्रमाणे चांगले आरोग्य, प्रेम, आनंद आणि शांती मी तुम्हाला देत आहे, जी तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देण्यासाठी तयार आहे. बाळा, मी इथे आलो आहे. माझ्या मुला, तू आता तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल आणि तुझ्या आयुष्यातही अनपेक्षित सुधारणांचा अनुभव येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव की कुणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नकोस. कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडायला लागतो. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे. जो कोणी तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना मी उत्तरं देत आहे. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतले आहेस त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव. बघायला मीच आहे, तू निश्चित राहा. फक्त कर्मावर विश्वास ठेव.
कारण दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाच्या शिखरावर असाल. त्या दरम्यान तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा होतील आणि मी तुमच्यासाठी केलेल्या योजनाचा तुम्ही सहज आणि मनसोक्त आनंद घ्याल, कारण हे वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचे आहे. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल आणि यासाठी मी तुम्हाला मदत करत आहे. लक्षात ठेवा, मला माहिती आहे की सध्या तुम्ही खूप त्रासातून जात आहात. तुमच्या मनासारखी कुठलीच गोष्ट घडत नाही. संकटे नवीन वळण घेऊन रोज तुमच्यासमोर उभे राहतात. परंतु आता बाळा, घाबरू नकोस, कारण तुझ्या जीवनात येणारी सर्व दुःख दूर होतील. तुझ्यापासून दूर गेलेली नाती मी तुला परत मिळवून देत आहे. तू खूप कष्ट करत आहेस, परंतु तुला यश येत नाही हेही मी पाहिले आहे. परंतु बाळा, आता तुझ्या कष्टाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. मी तुझ्यावरती लक्ष केंद्रित केले आहे आणि तुझ्यावरती जे लक्ष मी दिले आहे ते कधीही काढणार नाही. तुझ्या कुटुंबावर, तुझ्या पूर्ण परिवारावर माझा आशीर्वाद आहे. मी तुझ्या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झालो आहे आणि तुला संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग सांगतो. देव म्हणतात की येणारा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप चांगला जाईल. या महिन्यात देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काही संधी देईल ज्या तुम्हाला तुमची संपत्ती मिळवण्यात मदत करतील. बाळा, आता पाठीमागे फिरून पाहू नकोस. कोण तुझ्याबद्दल काय विचार करत आहे या गोष्टीकडे तू कधीही लक्ष देऊ नकोस, कारण त्यांची कामं आहेत ते तू पूर्ण करतात आणि तुझे काम जे आहे ती मी तुला दिले आहे. देव तुमच्या सर्व दुःखाचे सुखात रूपांतरित करत आहे. तुमचे अश्रू आनंदात बदलतील. लवकरच तुम्हाला देवाने पाठवलेली दैवी संकेत प्राप्त होतील. हे वर्ष तुमचेच असणार आहे. या वर्षात किती महिने बाकी आहेत याचा विचार करता या महिन्यात तुम्हाला काही संधी अशा येतील ज्या तुम्हाला परत कधीही मिळणार नाहीत. तुम्ही आत्तापर्यंत देवाकडे जे काही मागितलं आहे ते तुम्हाला सर्व काही मिळेल. तुमच्या इच्छांना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. देव म्हणत आहेत की मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात प्रगती कराल. तिकडे तुमच्यासाठी अशा संधी असतील ज्या ह्या अगोदर कधीही तुम्ही पाहिले नसतील आणि अनुभवण्याची कधी अपेक्षाही केली नसेल.
या गुणवत्तेसाठी इतर लोक तुम्हाला चांगले ओळखतील आणि त्यांना तुमच्यासोबत काम करायलाही आवडेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट केलेत ते तुम्ही निश्चितपणे साध्य कराल आणि ते पूर्णही मी करून देणार आहे. फक्त बाळा, आता माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्या हाताला धरून मी जो मार्ग दाखवत आहे त्या मार्गावरती चालण्यासाठी तयार राहा. बाकी सर्व तुझ्या जीवनात काय चांगले आणि काय वाईट घडवायचे याचा हिशोब माझ्याकडे आहे. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही परिस्थिती आली जी तुम्हाला पुन्हा पुन्हा मागे ढकलत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीला घाबरण्याची गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे. त्या नव्या वाटेवर चालण्यासाठी थोडासा संयम असायला हवा माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना सर्वोत्तम आणि सर्वात महत्त्वाच्या आहेत, ज्या तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून जातील आणि तुम्ही एक सुसंगत व्यक्ती बनाल. तुमच्या यशासाठी मी पडद्यामागे काम करत आहे आणि तुम्हाला या प्रवासात आवश्यक असलेली प्रत्येक संसाधने पुरवत आहे. नेहमी माझ्यासोबत राहण्यासाठी देव माझा साथीदार आहे असे टाईप करा, कारण तुमची साथ स्वतः परब्रह्म ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराज देत आहेत. माझ्या मुला, तुला तुझ्या आयुष्यात प्रगती साधायची असेल तर तू तुझ्या आयुष्यातून लोभ कायमचा काढून टाक. नेहमी लक्षात ठेवा, लोकांनी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवर जोडले तरी तुमचा देव तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही, कारण देवाने तुम्हाला मुलाचे स्थान दिले आहे. तो तुम्हाला प्रत्येक वाईट परिस्थितीत आणि प्रत्येक चांगल्या परिस्थितीत साथ देतो. जर कोणी तुम्हाला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा हेतूही स्वामी स्वतः नष्ट करतात. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामी मार्गात चालत राहा. देव तुमच्या जीवनाचे कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.